नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. कमळगट्ट्याची माळ तुम्हाला आणायची असेल तर ती पण तुम्ही आणू शकता. घरामध्ये कुंकू असतंच, पण जर कमी कुंकू असेल तर तुम्ही जास्तीचं कुंकू आणून ठेवा. महत्त्वाचं आहेच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे लवंगा असणं, त्याही अखंड लवंगा असणं खूप महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा घरात लवंग असणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे, म्हणून लवंगासुद्धा आपण आणून ठेवायच्या आहे. आपल्याला नऊ दिवस कुळदेवीची सेवा करायची आहे, म्हणून हे सर्व साहित्य, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे पाहिजे. वेळेवर धावपळ होऊ नये म्हणून हे आपण अगोदरच आणून ठेवायचं. घरामध्ये वादविवाद, भांडणं, आदळआपट होणार नाही याची घरातल्या प्रत्येक व्यक्तीने काळजी घ्यायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.